2 सप्टेंबरचा GR, government resolution. काय GR होता की एका ॲफिडेव्हिटद्वारे जर कुणाची वंशावळ सापडत नसेल, जर कुणाची वंशावळ सापडत नसेल तर एका ॲफिडेव्हिटद्वारे गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील, परत एकदा ध्यान देऊन ऐका, हा GR काय काढला तर गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील जर एखाद्या व्यक्तीकडे जर कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या व्यक्तीनं जर तसं ॲफिडेव्हिट दिलं तर त्याला दाखला मिळवून द्या. आणि साहेब, प्रस्तावनेमध्ये 2 पानाची प्रस्तावना, एवढी सुमार दर्जाची प्रस्तावना, त्या प्रस्तावनेमध्ये शेवटचं वाक्य असं बोललंय की मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत सुलभता प्राप्त व्हावी म्हणून आम्ही हा गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित करत आहोत. कुणाला? मराठा समाजाला. साहेब, मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सर्वोच्च न्यायालयानं नाकारलंय. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सेंट्रल बॅकवर्ड कमिशननं नाकारलं. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण स्टेट बॅकवर्ड कमिशनच्या 4 कमिशननी नाकारलं. आणि मराठा समाज आणि कुणबी हे एकच आहेत असं म्हणणं किंवा मराठा समाजाला सामाजिक मागास समजणं म्हणजे मूर्खपणा होय, अशा पद्धतीचा जजमेंट तत्कालीन औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती जस्टिस मार्लापल्लेंनी आपल्या जजमेंटमध्ये दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण किंवा ओबीसीच्या यादीमधलं इन्क्लुजन इथल्या न्यायव्यवस्थेला मान्य नाही, इथल्या आयोगांना मान्य नाही. मग आता करायचं काय? तर मराठा समाजालाच कुणबी समजण्यात यावं. पुढच्या दरवाजानं एंट्री मिळत नाही तर मागच्या दरवाजानं, ते पण रीतीने नाही, मागच्या दरवाजानं भगदाड पाडून ओबीसी मध्ये गेल्या कित्येक वर्षामध्ये ज्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब होते, 2004 सालचा एक GR होता, बरोबर आहे का लिंगे साहेब, बरोबर आहे का? 2004 साली एक GR काढण्यात आला, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा. कुणबी या शब्दाला मराठा हा शब्द त्याच वेळी जोडला गेला आणि त्याच दिवशी ओबीसीचं आरक्षण या महाराष्ट्रामधल्या संपुष्टात आलं.
त्या दिवसापासून माझ्या मराठा बांधवांचे, राज्यकर्त्यांचे या ओबीसी आरक्षणामध्ये अनधिकृत ताबे मारण्याचं काम चालू होतं. लाखो सर्टिफिकेट माझ्या पुणे महानगरपालिकेमध्ये, संभाजीनगर महापालिकेमध्ये, जालना महानगरपालिकेमध्ये, सांगली असो, कोल्हापूर असो, ओबीसीच्या आरक्षणामध्ये बेकायदा घुसखोरी झाली. त्याच दिवशी ओबीसीचं आरक्षण संपलं आणि जरांगे पाटलाच्या या मागणीद्वारे उरलं सुरलं. अरे कसा ओबीसी बांधव शासनकर्ती जमात असलेल्या माझ्या मराठा बांधवाच्या स्पर्धेमध्ये माझा ओबीसी बांधव कसा टिकेल? टिकू शकतो? गाव गड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, बेलदार, वडार, माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक डोंगर रांगामध्ये राहणारा माझा गोल्ला गोल्लेवार समाज. अरे काही बांधव म्हणतात माळ्यातून आमच्यात काय फरक आहे? साहेब, एका चॅनलला डिस्कशन करत होतो, वीरेंद्र पवार नावाचा तो मुंबईमध्ये मोर्चाचं नियोजन करणारा माणूस आम्हाला बोलला की धनगर समाज सुद्धा म्हणला राज्यकर्ता होता, क्षत्रिय होता, आणि मग धनगर समाज क्षत्रिय तर तो ओबीसी मध्ये कसा, आणि मग धनगर ओबीसी मध्ये तर मग आम्ही का ओबीसी मध्ये नाही? अरे मग याचं सगळ्यांचं परीक्षण झालं पाहिजे ना, अरे याच्या सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे ना. आरक्षणाचं बेसिक तत्व हे प्रतिनिधित्व आहे. ज्या ज्या समूहांना प्रतिनिधित्व भेटलं नाही, बलुत्या अलुत्या मधल्या माणसाला, कारू नारू मधल्या माणसाला, दीन दलिताला, आदिवासीला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व भेटलं नाही. काय इंग्लिश शब्द आहे? एडिक्वेट रिप्रेझेंटेशन, पर्याप्त प्रतिनिधित्व. ऍटलिस्ट त्या समूहाचा एक तरी प्रतिनिधी कायद्याच्या सभागृहामध्ये गेला पाहिजे. संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हापासून आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकही नाभिक पोहोचू शकला नाही, एकही सुतार, कुंभार, लोहार पोहोचू शकला नाही, एकही गिसाडी गुरव एखादा पोहोचला असेल साहेब, माझा अभ्यास कमी असेल, पण जोपर्यंत ओबीसीची मुवमेंट, जोपर्यंत बलुत्याची आलुत्याची सामाजिक मागासलेपणाची व्याख्या या महाराष्ट्रामधला एकही नेता बोलणार नाही, अरे एकही नेता खरं बोलायला तयार नाही. शरदचंद्रजी पवार काय म्हणे, मंडल यात्रा काढली. अरे मंडल आयोग इम्प्लिमेंट करायला लावणारे कोण होते? इथं विचारपीठावर बसणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते.
विश्वनाथ प्रताप सिंग, आमचे मुंबई विद्यापीठामधले अरुणजी कांबळे साहेब, या सगळ्या मंडळींनी मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला पाहिजे यासाठी विश्वनाथ प्रताप सिंगांकडे आग्रह धरला. आणि योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळी कोण होते? शरदचंद्रजी पवार साहेब. मग काही मंडल आयोग फक्त महाराष्ट्रात लागू झाला का? पण देशभरामध्ये लागू झाला ना. आणि तुम्ही मंडळ यात्रा काढताय आणि आम्ही ओबीसीचं आरक्षण दिलं म्हणून तुम्ही श्रेय घेता. काय आहे मंडल आयोग? मंडल आयोग म्हणजे ओबीसीचं प्रतिनिधित्व, ओबीसींना सामाजिक न्याय देणं, आर्थिक न्याय नव्हे, गरिबी हटाव नव्हे. आणि मग त्यांना मिळतंय तर आम्हाला का नाही? अरे याचा अभ्यास करा ना. एखाद्या समाजानं जर एखाद्या आरक्षण मागितलं तर त्याचा अर्ज करण्याची अर्ज कुणाकडे केला जातो? ओबीसीचं आरक्षण पाहिजे असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाकडे केला जातो. एससीचं आरक्षण पाहिजे असेल तर शेड्यूल कास्टच्या आयोगाकडे तो अर्ज केला जातो, ट्रायबल आयोगाकडे तो अर्ज केला जातो. मग तो आयोग अभ्यास करतो, त्याची काहीतरी मेथडॉलॉजी आहे, त्याच्या पाठीमागे काहीतरी संविधानिक तत्व आहे, त्याच्या मागे काहीतरी पॅरामीटर्स आहे, त्याचा लिगल ऍस्पेक्ट आहे. आणि कोणी मागणी काहीही मागणी करू करेल ना उद्या, आणि मग त्याला ते द्यायचं. मला वाटतंय महाराष्ट्रामधल्या लोकनियुक्त सरकारनं घटनेच्या मूलभूत तत्वांची पायमल्ली केली, रिझर्वेशन धोरण पायदळी तुडवण्याचं काम केलंय, ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपवलेलं आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही जरांगे पाटलाच्या सांगण्यावरनं ही ओबीसीची मसलत, हे ओबीसीचे हक्क आणि अधिकार तुम्ही 2 सप्टेंबरच्या जीआरनं संपवलेले आहे. तो विखे पाटील नावाचा कारखानदार, वायनरी चालवणारा, काय कळतं विखे पाटील साहेब तुम्हाला? सोशल जस्टिस, सोशल जस्टिस समजून घ्यायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकर साहेब काय म्हणतात ते कधीतरी कान खुलं ठेवून ऐका. म्हणजे मराठा समाजाने तरी ओबीसी आरक्षणाला विरोध केला होता का? आता ओबीसीच्या लोकांनी संभ्रम निर्माण करू नये. आणि आता ओबीसी लोकांनी आम्ही तुम्हाला विरोध केला नव्हता तर तुम्ही आम्हाला का विरोध करताय? हे काय भावा भावामधली वाटणी आहे का हो? घरामध्ये जर एखाद्या कुटुंबामध्ये 4 भाऊ असतील आणि त्या 4 भावंडापैकी एक भावंड जर अपंग असेल, दिव्यांग असेल, तर त्या कुटुंबामधले आई वडील काय विचार करतात की अरे हा एक आपला मुलगा थोडासा अपंग आहे, याच्यासाठी आपल्याला काहीतरी स्पेशल तरतूद केली पाहिजे.
देशाचं संविधान, देशामध्ये लोकशाही लागू होत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डोंगराच्या कुशीला राहणारा भटका, गावगाड्यामध्ये अछूत अछूतपणा ज्याच्या बाबतीमध्ये पाळला गेला, गावगाड्यामध्ये ज्यांना जल जंगल जमीन, डोंगराच्या कुशीला एखाद्या पर्वताच्या माचीवरती जो आदिवासी बांधव कातकरी भिल्ल राहतो, त्या माणसांना सुद्धा या निर्णय प्रक्रियेमध्ये आणता आलं पाहिजे, म्हणून रिझर्वेशन पॉलिसी राबवली. आता जरांगे पाटील म्हणतात, तुम्ही कधी इम्पेरिकल डेटा महाराष्ट्रामध्ये कलेक्ट होत नाही, सोशो इकॉनॉमिकल सर्वे होत नाही. अरे महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं, इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाल्याशिवाय रिझर्वेशन पॉलिसी ओबीसीचे पंचायत राज मधलं रिझर्वेशन अलॉट करू नका म्हणून सुप्रीम कोर्टानं सांगितलं. महाराष्ट्राच्या पाठीमागणं बिहारमध्ये सोशो इकॉनॉमिकल सर्वे झाला, छत्तीसगडमध्ये झाला, तेलंगणामध्ये झाला, कर्नाटकामध्ये झाला, पण पुरोगामी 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 महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतला, ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या विचारानं, मानवतेच्या विचारानं, बंधुतेच्या विचारानं या देशाला दिशा दिली, त्या महाराष्ट्रामधलं लोकनियुक्त सरकार मात्र इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला तयार नाही, राज्य मागासवर्ग आयोगाचं म्हणणं ऐकायला तयार नाही, सुप्रीम कोर्टाचं 650 पानाचं जजमेंट ऐकायला तयार नाही, बेकायदा GR काढायला तयार. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हा GR काढला आणि ओबीसीची मसलत आज रोजी बुडवलेली आहे. आता आम्ही नांदेडमध्ये आलोय साहेब, बोलायचं म्हणलं तर खूप काही बोलू शकतो, राजकारणावर बोलायचं, शिक्षणावर बोलायचं. काल परवा डॉक्टर संपदा मुंडेंची हत्या झाली, काल मी त्यांच्या आई वडिलांना भेटायला गेलो. तर त्या केज तालुक्यामधल्या किल्ले धारूरच्या एका डोंगराच्या कुशीला असणाऱ्या ऊसतोड मजुरीचं काम करणाऱ्या आई बापाच्या पोटी डॉक्टर संपदा जन्माला आली, MBBS doctor. तिथं ते शिक्षण घेत असताना तिला काय हर्डल्स पार करावे लागले असतील, काय परिस्थितीला सामोरं जावं लागलं असेल. तिची आत्महत्या झाली, आत्महत्या झाली का आत्महत्या केली? अहो मुख्यमंत्री महोदय, या महाराष्ट्रामधला पालक चिंतेत आहे. अरे माझ्या पोरीला शिक्षण द्यायचं का नाही द्यायचं, माझ्या पोरीला वसतिगृहात ठेवायचं का नाही ठेवायचं? जर संपदा मुंडेचा जर बळी जात असेल तर माझ्या लेकीचं काय? महाराष्ट्रातल्या पालकांच्या मनामध्ये चिंता आहे. त्याच वेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याच फलटणमध्ये येतात आणि आपल्या कार्यकर्त्याला क्लीन चिट देतात. मुख्यमंत्री महोदय, अहो राजकारण करा तुम्ही, जरूर करा राजकारण. तुम्ही न्यायमूर्ती कधीपासून बनलात?
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, अरे महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणजे न्यायिक पोस्ट आहे, न्यायिक क्वासाई ज्युडिशरीचा तिला स्वरूप आहे त्या पदाला. तुम्ही आला आणि तुम्ही त्या संपदा मुंडेच्या चारित्र्यावरती संशय उपलब्ध होईल अशा पद्धतीचा बोलला. रुपालीताई, तुम्ही त्या संपदाच्या आईवडिलांना भेटला का नाही? मला वाटतंय या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था, संविधान, आरक्षण नुसतं राजकारण चालू आहे, राजकारण. आणि फडणवीस साहेब, आमचा ओबीसी डीएनए म्हणून चालणार नाही. फडणवीस साहेब, अरे या ओबीसीने तुम्हाला सत्तेत बसवलंय. तुमच्याकडे अनेक रिसर्च करणाऱ्या संस्था आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही कारखानदारांचे नेते कधी पडला हे कधीच कधीच होऊन गेलं. अरे लढायला आम्ही आणि सत्तेमध्ये बसायला अजितदादा पवार, विखे पाटील, कुठले कोण भोसले. अरे भाजपची काँग्रेस झाले का भाजपचे राष्ट्रवादी झाले का राष्ट्रवादीची भाजप झाले हे कळायला मार्ग नाही. आणि न्यायाच्या लढाईला लढायला आम्ही, आम्ही म्हणजे कोण तर बाळासाहेब. आरक्षणाचा विषय आला, बाळासाहेब आता कसं होईल हो? आरक्षणाचा विषय आला, आता कसं करायचं हो? आरक्षणाचा मोर्चा कुणी काढावा? ह्यांनी काढावा. आणि लाभाचा धनी. आता ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे, 1-2 मिनिटामध्ये मी, पाऊस खूप पाऊस येण्याची शक्यता आहे, आदरणीय साहेबांचं भाषण ऐकायचं आहे तुम्हाला मला. 1-2 वाक्यामध्ये मी माझं भाषण संपवेन. लढायला आम्ही, सामान्य माणसाला न्याय द्यायला आम्ही, निवडणुका जिंकायला कुणी? कारखानदार, वतनदार, जागीरदार. तुम्ही आम्ही काय मागत बसलो? आम्हाला स्कॉलरशिप द्या आणि आम्हाला ओबीसी आरक्षण द्या, आम्हाला काय द्या. अरे महाराष्ट्राची 7 लाख करोड रुपयाची तिजोरी आपण ज्यांच्या हवाली केली. अरे बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. एक व्यक्ती एक मत एक मूल्य. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गाव उगाड्यामधल्या ऊसतोड मजुराच्या मताला किंमत. तुम्हाला शासन करती जमात व्हायचंय असंच म्हणाले का बाबासाहेब? तुमच्या मताला किंमत दिली, पण त्या मताचं मूल्य तुम्ही आम्ही काय केलं? निवडणुका आल्या, अरे 500 रुपयाला बळी पडणारे तुम्ही. आता खूप काही बोलणार होतो ते सोळंकी नावाचं वयोवृद्ध माणूस संविधानाचा अपमान करतोय, मतदाराचा अपमान करतोय, म्हणतोय बकरी द्यावी लागतोय, चपटी द्यावं लागतोय, पैसे द्यावं लागतोय, गोळीबार करावा लागतोय, दारुगोळा आहे का बघावं लागतोय. यांच्या बाप दादांनी हेच केलं, महाराष्ट्र वरबडून खाल्ला, लुटून खाल्ला. बाबांनो, आज नांदेडमध्ये तुम्ही एवढ्या बहुसंख्येने जमला, पावसाचं वातावरण आहे आणि साहेब बोलणार आहे. आम्ही न्यायाची, सामाजिक न्यायाची लढाई घेऊन पुढे जातोय. 500 माणसं असली चालेल, 1000 माणसं असली चालतील. आणि इथं रवी शिंदे बसलेले आहेत, हिंगोलीला 1 लाख लोक घेऊन आले, 1 लाख.
भविष्यामध्ये आपल्याला नागपूरच्या अधिवेशनावर पण जावं लागेल आणि मुंबईलाही जावं लागेल. लढाईची तयारी ठेवा. मी माझं मनोगत इथं आटोपत घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय संविधान.
पावसात सगळे भिजले तरी चालेल, कोणी.